कामोठे येथे महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. यावेळी जय हनुमान ग्रामस्थ मंडळ कामोठे आयोजित शंकर मंदिर कामोठे वर्ष 15वे महाशिवरात्र निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक विकास घरत व शिवसेना शहर प्रमुख सुनील गोवारी यांनी आपले मनोगत व्यक्त करत नागरिकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या.
काय सांगत सर, चांगला उपक्रम चालू केलेला आहे, दरवर्षी प्रमाणे होतोय, कशा प्रकारे तुम्ही नागरिकांना शुभेच्छा द्याल?
नमस्कार. प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनामा सप्ताह हा कामोठे गाववाले सर्व पक्षीय, कामोठा गाव म्हणजे आमचा पक्ष न पाहता सर्व कार्यक्रम जे असतात ते सर्वच्या मर्जीने होतात. आणि कार्यक्रमाची रूपरेषा बघितली तर दरवर्षीप्रमाणे जसा गेल्या वर्षी कार्यक्रम आहे त्याच्यापेक्षा प्रत्येक वर्षी कसा साजरा करता येईल चांगल्यात चांगला, त्यासाठी सर्व गाववाले आमचे त्याला प्रोत्साहन देतात. काही पुढारी मंडळी आमचे आहेत ते सुद्धा प्रोत्साहन देतात आणि दरवर्षीप्रमाणे यापेक्षा अजून कसा कार्यक्रम चांगला होईल याची आम्ही तयारी करतो.
सर, काय सांगाल, आज जुई कामोठेच्या वतीने एक चांगला उत्साह कार्यक्रम होत आहे. एकीकडे कार्यकर्त्यांनी सांगितले की कसा कार्यक्रम आपला मोठं होऊ दे आणि तुम्ही एक नगरसेवक होता, सभापती होता, कशा प्रकारे प्रोत्साहन देताय आणि यापुढे कसा कार्यक्रम आयोजन करताय?
नक्कीच. प्रथम तर महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. महाशिवरात्र म्हणजे काम, क्रोध हे सर्व अर्पण करून शंकराला, शिवाला नंतर आपण एक चांगला मार्ग उपक्रम राबवला जातो आणि या उपक्रमाच्या माध्यमातून कामोठा का मोठा आहे त्याचा उच्च उदाहरण म्हणजे दोन समाज असून आपला कार्यक्रम, आपला जी काही असेल उपक्रम तो चांगल्या पद्धतीत कसा राबवला जातो हा याचा एक जिवंत उदाहरण म्हणजे कामोठा आहे. म्हणजे अध्यात्माच्या माध्यमातून असो, इतर कोणत्याही शासकीय कामाच्या माध्यमातून असो, कुठल्या संघर्षाच्या कामात असो, कामोठा हा नक्कीच हा मोठा आहे. आणि महाशिवरात्रीच्या निमित्त अनेक उपक्रम इथे राबवलेले आहेत की जेणेकरून खिचडी वाटपाचा असेल, रक्तदान शिबिर असेल, शिवाय इथे अध्यात्माच्या माध्यमातून कीर्तन असेल, भजन असेल, जेणेकरून येथील प्रत्येक वातावरण हा एकदम संतमय आणि परमार्थरूपी झालेला आहे. आताच आपण बघितलेलं आहे, आज आपल्या महाकुंभाची सांगता होत आहे. म्हणजे कुठेतरी आज देश हिंदुत्वाकडे वलत चाललेला आहे आणि आपली प्रथा प्रतिमा या जपल्या पाहिजेत आणि येणाऱ्या पिढीत आपला धर्म कसा जागृत राहील याचा वेळोवेळी पाठपुरावा करत हा कामोठा गाव हे करत असतो.
चांगला उद्दिष्ट तुम्ही म्हणालात, एक चांगला उपक्रम तुम्ही जसं आरोग्य शिबिर म्हणालात किंवा रक्तदान शिबिर म्हणालात तुम्ही करत आहात. आज का मोठा का मोठा मग याच्या माध्यमातून तुम्ही एक चांगला उपक्रम राबवतात आणि दुसरीकडे म्हणताय तुम्ही
कुंभमेळा.
कुंभमेळा आणि कुठलाही पक्ष न बघता सर्व पक्षीय नेते तिथे जाऊन आले.
जाऊन नक्कीच.
त्या संदर्भात तुम्ही काय म्हणा?
नक्कीच, कामोठ्याच्या माध्यमातून जशी प्रेरणा भेटत असते तशीच देशाला कुंभमेळ्याच्या माध्यमातून एक देश, भारत देश हा संस्कृतीला जपलेला देश आहे. आपल्या प्रतिमेला देशाच्या बऱ्याच गोष्टी, महाभारत असेल, रामायण असेल, या प्रत्येक गोष्टीला एक प्रूफ आहे. म्हणून इतर देशांपेक्षा भारत देश हा एक आध्यात्मिक स्वरूपाचा देश आहे आणि त्याला एक 144 वर्षातून आलेला महाकुंभ याचा प्रत्येकाने लाभ घेतला पाहिजे. आणि त्यासाठी जी प्रशासनाने असेल, शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीत नियोजन केलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य लोकांना सुद्धा तिथे चांगली संधी होती. जशी सर्वसामान्य लोक होती तशी मोठ्या लोकांनाही त्याचमध्ये राजकीय वगैरे कोणतीही पार्श्वभूमी नसताना प्रत्येकाला त्याच पद्धतीत तिथे न्याय आणि समाधान भेटत होता.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही नागरिकांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
नक्कीच, महाशिवरात्र मी सुरुवातीलाच बोलता वेळेस सांगितलं, सांगता वेळेस सांगितलं की काम, क्रोध आणि वासना या सर्व शिवाला अर्पण करून आपण त्यांच्याकडून चांगले उपक्रम आपल्या मनामध्ये इनबिल्ट करून येणाऱ्या काळात आपल्या समाजासाठी, येणाऱ्या काळात आपल्या जनतेसाठी किंवा आपण एक समाजातले योग्य घटक आहोत यासाठी चांगला परमार्थाच्या माध्यमातून असो किंवा समाजकार्याच्या माध्यमातून नक्कीच चांगलं देणं आहे. आणि या महाशिवरात्रीच्या निमित्त नक्कीच मी हे सांगेल की समाजातील प्रत्येक घटकाला चांगलं देण्याचा आपण प्रयत्न करूया.